जय श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा विविधतेने भरलेला, चढउतारांनी युक्त, पण शेवटी सकारात्मक फलदायी ठरणारा असेल. तुमच्या स्वभावात धाडस, आत्मविश्वास आणि पुढाकार घेण्याची वृत्ती आहे आणि याच गुणांचा तुम्हाला या आठवड्यात उत्तम फायदा होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाची जबाबदारी अचानक तुमच्यावर येऊ शकते. सुरुवातीला ती जबाबदारी कठीण वाटली तरी तुमच्या चिकाटीने तुम्ही ती उत्तम प्रकारे पार पाडाल. वरिष्ठ मंडळी तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि तुमच्याकडे भविष्यातील महत्त्वाच्या कामांकडे पाहण्याची दृष्टी ठेवतील. कार्यक्षेत्रात तुम्ही मेहनतीने आणि आत्मविश्वासाने काम कराल. जर तुम्ही नोकरीत असाल तर या आठवड्यात एखादा प्रकल्प, नवीन कार्यसंघ किंवा महत्त्वाचा करार तुमच्याकडे येऊ शकतो. सहकारी तुमच्यासोबत सहकार्य करतील, पण काही जण तुमच्या वाढत्या लोकप्रियतेकडे ईर्षेने पाहू शकतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा वाद टाळणे हितावह ठरेल. व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर भागीदारासोबत पारदर्शकता ठेवणे आवश्यक आहे. काही मोठे व्यवहार होऊ शकतात आणि त्यातून चांगला नफा मिळेल. IT, consultancy, marketing, बांधकाम, आयात निर्यात आणि धातूशी संबंधित व्यवसायासाठी हा आठवडा विशेष लाभदायक ठरणार आहे. आर्थिक बाबतीत हा काळ स्थिरता दर्शवतो. अचानक मिळणारे उत्पन्न तुमच्या हातात येईल. पूर्वी केलेली गुंतवणूक फायद्यात येईल. घर, जमीन किंवा वाहन खरेदीचा विचार तुम्ही करत असाल तर या आठवड्यात त्याची सुरुवात करण्यास उत्तम वेळ आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. अनावश्यक खर्चामुळे बजेट ढासळू शकते. कर्ज फेडण्यासंदर्भातही काही निर्णय घेण्याची वेळ येईल. कौटुंबिक जीवनात आठवड्याच्या सुरुवातीला थोडासा तणाव जाणवू शकतो. घरातील सदस्यांच्या मतांमध्ये विसंवाद होऊ शकतो, परंतु तुमच्या शांत आणि तर्कशुद्ध दृष्टिकोनामुळे सर्व मतभेद निवळतील. आई वडिलांचा सल्ला आणि आशीर्वाद मिळेल. भावंडांसोबतचे संबंध सुधारतील. घरात एखाद्या मंगल कार्याची योजना होऊ शकते किंवा नातेवाईकांशी भेट होईल. मुलांच्या प्रगतीमुळे समाधान मिळेल. प्रेम संबंधांसाठी हा आठवडा मिश्रित फलदायी आहे. एकीकडे प्रिय व्यक्तीसोबत रोमॅन्टिक क्षण घालवता येतील, परंतु संवादात गैरसमज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जास्त हट्टीपणा न दाखवता प्रेमळ आणि संयमी वागणे आवश्यक आहे. विवाहित जीवनात जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. त्यांचा भावनिक आधार तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मेहनतीचा आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे.
परदेशी शिक्षणासाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना सकारात्मक उत्तर मिळण्याची शक्यता आहे. या काळात एकाग्रता वाढेल, नवीन ज्ञान आत्मसात करण्याची क्षमता प्रबळ होईल. आरोग्याच्या बाबतीत थोडा उतार चढाव दिसून येईल. थकवा, डोकेदुखी किंवा रक्तदाबासंबंधित त्रास जाणवू शकतो. पचनासंबंधित समस्या उद्भवण्याची शक्यता आहे, त्यामुळे आहारात हलके आणि संतुलित अन्न घेणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम, योग आणि ध्यान केल्यास तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. प्रवास करताना काळजी घ्या. लहान सहान अपघात टाळण्यासाठी सावधगिरी बाळगा. आठवड्याच्या शेवटी प्रवासाचे योग आहेत. हा प्रवास व्यवसायाशी संबंधित असेल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. काही जण धार्मिक स्थळांना भेट देतील, ज्यामुळे मानसिक समाधान लाभेल. नवीन लोकांशी ओळख होईल, जी पुढील काळात उपयुक्त ठरेल. सामाजिक क्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वाढेल. एखाद्या महत्त्वाच्या समारंभात किंवा कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव इतरांवर पडेल. तुम्ही केलेली मदत, मार्गदर्शन आणि सहकार्य यामुळे समाजात तुमच्याबद्दल आदर वाढेल. एकंदरीत पाहता मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मेहनत, नियोजन आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्याचा आहे. कार्यक्षेत्र, व्यवसाय, शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. आर्थिक स्थैर्य राहील, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. कौटुंबिक जीवनात सुरुवातीला तणाव असला तरी आठवड्याच्या शेवटी सौहार्द निर्माण होईल. प्रेमसंबंधात संवाद आणि विश्वास महत्त्वाचा ठरेल. आरोग्याकडे थोडे अधिक लक्ष द्या. या आठवड्यातील अनुभव तुम्हाला भविष्यात मोठ्या यशाची पायाभरणी करून देतील. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.